कट्टर होते की त्यांनी महादेवाशिवाय कोणाला भजायचंच नाही, कोण्या देवाकडे पाहायचं सुद्धा नाही, एवढी कट्टरता त्यांच्या अंगी होती. एके दिवशी काय झालं की त्यांच्याकडे एक पांडुरंगाचा भक्त आला, म्हणे माझ्या देवाला साखळी करायची आहे. तेव्हा नरहरी सोनार म्हणाले काय हरकत नाही, करूया म्हणे. मग आता साखळीचं माप तुम्ही आणलात ना? हो आणलेलं आहे. माप आणलं, त्या मापाप्रमाणे साखळी केली आणि आता ती साखळी पांडुरंगाच्या कमरेला बांधून त्या साखळीला म्हणजे जोडावं लागते ना, त्याच्यासाठी सोनाराचीच गरज आहे. म्हणून त्या नरहरी सोनाराला पांडुरंगाकडे नेण्यासाठी भक्ताने आग्रह धरला. ते म्हणाले नाही नाही मी येत नाही म्हणे, तुम्ही जाऊन पांडुरंगाला ही साखळी घालू शकता, पण मी येत नाही. म्हणजे काय येत नाही? म्हणे मी माझ्या भोळ्या शंकरा वाचून मी अन्य कोणालाही भक्ती करत नाही. का नाही? जैसी का पतिव्रता नारी भरतारा वाचून नशे अंतरी चातक पक्षी जया परी मेघा वाचून नशे समाधान. जशी पतिव्रता माऊली आपल्या पती वाचून कोणाला बघते का? नाही. त्याप्रमाणे मी माझ्या शंभू महादेवाशिवाय कोणालाच बघू शकणार नाही. ठीक आहे म्हणे महाराज, तुम्ही असं करा, पण तुमची तिथं गरज आहे, कारण तुम्ही आल्याशिवाय साखळी जोडणं हे शक्य नाही. मात्र असं करा, तुम्ही तिथं चाला, काय हरकत नाही म्हणे, मी येईल, पण माझ्या डोळ्यावर मी पट्टी बांधेल. नरहरी सोनाराच्या डोळ्याला पट्टी बांधली. पट्टी बांधून पांडुरंगाच्या समोर नेलं आणि ते बरोबर मापाची साखळी केलेली होती आणि ती पांडुरंगाच्या कमरेला साखळी घालत असताना ती आता मोठी झाली. नरहरी सोनारला वाटलं तुम्ही जेवढं माप दिलं होतं तेवढ्या मापाची साखळी केली, आता ही साखळी मोठी का झाली? थोडी लहान करावी लागली. पुन्हा घरी आणली ती साखळी, पुन्हा त्याच मापाची व्यवस्थित केली आणि पुन्हा पट्टी बांधून पुन्हा पांडुरंगासमोर गेले आणि पुन्हा साखळी घालत असताना आता ती लहान झाली. लहान मोठी लहान मोठी हा बराच वेळ प्रकार चालला. तेव्हा देवालाच दया आली. देव म्हणले, पांडुरंग म्हणले, आता याला इतकं काय बेजार करायची गरज नाही, आपणच याला काहीतरी आता सांभाळावं. त्या पद्धतीने पांडुरंगाने काय केलं, नरहरी सोनारांनी डोळ्यावर पट्टी बांधली आणि त्या पांडुरंग परमात्म्याच्या समोर उभा टाकले आणि त्यांना ते भोळा शंभू दिसू लागला. महाराज पांडुरंग गायब झाले आणि साक्षात महादेव दिसू लागले. आता माझा देव आहे म्हणून पट्टी काढल्याबरोबर पुन्हा पांडुरंग कर कटेवर उभा, कटवर हात ठेवलेला. असं कसं झालं गड्या? पुन्हा पट्टी झाकली.
पुन्हा महादेव दिसू लागले, पुन्हा पट्टी काढली, पुन्हा पांडुरंग, पुन्हा महादेव, पांडुरंग, महादेव, पांडुरंग असं करत करत त्यांचा भ्रम गेला आणि त्यांना कळालं की महादेव आणि पांडुरंग काही वेगळे नाहीत, हे दोन्ही एकच आहेत. आणि म्हणून तेव्हा त्यांना कळालं आणि त्यांचा भ्रम गेला आणि त्यांनी साक्षात त्या देवाला नमस्कार केले की प्रत्येकामध्ये भगवंत हा एकच भरून उरला. अशामध्ये जी भावना होती ती भावना सर्व दूर झाली. आपण सर्व सनातनी आहोत, हिंदू धर्माचे आहोत. आपल्या धर्मामध्ये 33 कोटी देवी दैवत आहेत, ते आपल्याच आहेत. कुठल्याही देवी देवताचा अनादर करू नका, कारण प्रत्येकामध्ये भगवंतच भरून उरलाय. देव नाही अशी जागाच रीती नाही. म्हणून तुम्ही कोणत्याही देवाची भक्ती करत असाल त्या देवाची भक्ती करा, पण भक्ती करा, भक्तीला महत्व आहे. भावे विना भक्ती, भक्ती विना शक्ती, बळे भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, बळे विना शक्ती बोलू नये. ज्ञानेश्वर महाराज हरिपाठामध्ये सांगतात, भाव असेल तर भक्ती आहे आणि भक्ती असेल तर मुक्ती आहे. म्हणूनच सांगतात की भाव आपला एक रूपी भाव असावा की ज्या ठिकाणी आपण गेलो त्या ठिकाणी हमारा भगवान परमात्मा एकच आहे. सर्वा घटी भरून उरला बोलतात वेद, बापूजीचा भ्रम दौडीला जावी परपंथ. प्रत्येक घटाघटामध्ये भगवान परमात्मा भरून उरलेला आहे. आपल्या पाहण्याचा दृष्टिकोन, आपल्या बघण्याचा दृष्टिकोन अलग असतील. जसं तुम्ही पाहसाल तसं दिसेल. एक असाच.